केंद्र शासनाने महाराष्ट्रातील दुष्काळ निवारणासाठी चार हजार सातशे चौदा कोटी अठ्ठावीस लाख रुपयाची मदत केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मंजूर केली. या मदतीबरोबरच महाराष्ट्रातील राजकारण्यांना शेतकऱ्यांचा पुळका यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील राजकारण्यांनी आपल्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. केंद्राने महाराष्ट्रासाठी जाहीर केलेली दुष्काळी मदत अत्यंत तोकडी असून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या सरकारने पुन्हा एकदा राज्यातील शेतकऱ्यांवर मोठा अन्याय केला, असे विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे म्हणणे आहे. तर दुष्काळ निवारणासाठी सात हजार नऊशे पन्नास कोटीची गरज असताना केंद्र सरकारने केवळ चार हजार सातशे चौदा कोटी रुपये जाहीर केले. मदतीचा हा आकडा आणि भीषण दुष्काळी परिस्थिती पाहता या तटपुंज्या पैशात दिलासा कसा मिळणार? दुष्काळ जाहीर करण्यापासून गोंधळ घालायला सुरुवात केलेल्या राज्य सरकारला केंद्राकडून भरीव मदतही मिळवता आली नाही, असे विधान परिषद विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे म्हणणे आहे. तर दुष्काळ निवारणासाठी यावर्षी वेगवेगळ्या राज्यांना केंद्राकडून जी मदत दिली जाते त्यामध्ये महाराष्ट्राला सर्वाधिक मदत मिळाली आहे. याशिवाय केंद्राच्या निकषात न बसणाऱ्या दोनशे अडुसष्ट मंडळ व न नऊशे अडुसष्ट गावांना राज्य शासनाने दुष्काळ जाहीर केला असून यासाठी राज्य शासन स्वतःच्या निधीतून मदत करणार आहे. हा मंजूर झालेल्या निधीचा पहिला टप्पा असून आणखी मदत देण्यासाठी केंद्र शासन सकारात्मक आहे. त्यामुळे उर्वरित सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपये मिळवण्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करणार आहोत, अशी ग्वाही राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. या सर्व नेत्यांच्या म्हणण्यावर तुमचे काय म्हणणे आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या आयकॉनला टच करा आणि शेती संबंधित अपडेट सर्वात अगोदर मिळवा. परत भेटूत नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.